लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भाऊबीज दिनानिमित्त निराधारांना आधार या अनुषंगाने श्रीमती राजश्री शिगवण या महिलेस भावाकडून भेट म्हणून महिनाभराचं जिन्नस देण्यात आलं. आजचा हा कार्यक्रम दुबईस्थित यशस्वी उद्योजक समाजसेवक बशीरभाई हजवानी यांच्या हस्ते संपन्न झाला. सामाजिक जाणीवेतून लायन्स क्लब राबवत असलेले हे उपक्रम नक्कीच समाजाला प्रेरणा देणारे आहेत, असं कार्यक्रम बघता लायन्स क्लब नेहमीच कौतुकास पात्र ठरते, असे उद्गार यावेळेला बशीरभाई हजवानी यांनी काढले. या कार्यक्रमास लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, झोन चेअरमन मिलिंद तलाठी, उपाध्यक्ष अविनाश दळवी, राजा जोयसर, शैलेश धारिया, परेश चिखले, प्रवीण पवार आदी सदस्य उपस्थित होते.
लायन्स क्लबची जी कामं आहेत ते मला वाटतं मला डिस्क्राईब करायची काही गरज नाही. ते त्यांचे कामच सा- सर्व काही सांगून जातात. आज योगायोग असा होता की मी इथे आलेलो होतो आणि माझ्या हस्ते हे आमच्या बहिणींना अ, काही जे सामान द्यायचं होतं ॲक्च्युली ते माझ्या हस्ते देण्यात आलं. मला पुष्कळ आनंद झाला की आज सकाळपासून मी तेच काम करत होतो. आज सकाळी मी आपेडाला गेलो होतो, तिथे फिर त्या त्या बहिणींना काही साड्या वाटप केलं आणि संध्याकाळी इथे आलो आणि राशन वाटप करत आहोत ते लायन्स क्लबच्या वतीने. लायन्स क्लब अशी एक अ, संस्था आहे की खेडलाच नाही पण जगभरात प्रसिद्ध आहे. त्यांच्या नावाने, त्यांच्या कार्याने ती प्रसिद्ध आहे. आणि मला वाटतं खेडची आमची अ, जे लायन्स क्लब आहे ते it is something special than district असं मला वाटतं ॲक्च्युली, की इथले प्रत्येक मेंबर्स ज्या पद्धतीने, ज्या जिद्दीने जे कामं करतात, अ, खरोखर त्या त्यांना जेवढं पण मी त्यांचे आभार मानू, त्यां- त्यांचे धन्यवाद करू, ते माझ्यासाठी कमती आहेत. अ, मी सर्वांना हेच सांगेन ॲक्च्युली की जे आपण हे कार्य करत असतो ना, आमच्या कुराणमध्ये असं लिहिलेलं आहे की मंजुल्लदी युकरिदुल्लाहु कर्दन हसना, की अ, जो पण शख्स ॲक्च्युली अशी कामं करत रा- राहतो ना, त्याने एकच लक्षात ठेवलं पाहिजे, त्याला ईश्वर ते काम त्याच्या डबल त्याच्यापेक्षा त्याला देतो ॲक्च्युली. आणि काही लोकांनी ते अनुभवलं असेल ॲक्च्युली. मग आधी मी विच विचारांसोबत मी अ, गप्पा गोष्टी करत असतो करत होतो तेव्हा मला ते अनुभवलं ॲक्च्युली की जे जो माणूस अशा चांगल्या कामामध्ये अ, व्यस्त असतो, चांगले काम करत असतो, त्यांना ईश्वराच्या अ, मा- मागून म्हणजे ते असे सपोर्ट भेटत राहतात. आपण अ, ते हेच लक्षात ठेवायचं तर जेवढं जेवढं आपल्याला पॉसिबल, ते फक्त पैशाने जरूरत नसतं, पण ते काही मोरलनी सपोर्ट करायचं असतं, काही पैशाने लोक सपोर्ट करतात, काही काही पद्धतीने सपोर्ट करतात. तर ज्या पण पद्धतीने आपल्याला गरिबांसाठी आपण करत राहू, ते आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी सर्व ते कार्य चांगलं असतं. मी आज या भाऊ बी भाऊबीजच्या निमित्ताने ॲक्च्युली आमच्या लायन्स क्लबच्या सर्व मेंबरना शुभेच्छा देतो आणि त्यांचे हे कार्य जास्तीत जास्त आणखी चालत राहो. आणि माझ्याकडून अगर लायन्स क्लबला काहीही गरज लागली, मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की मी तुम्हाला आज ब्लँक चेक दिलेला आहे. तुम्हाला जेवढं पण पाहिजे तुम्ही विड्रॉ करावं. धन्यवाद. Thank you.